कोणत्या दोन राशींचं लग्न झालं तर त्यांची जोडी अगदी लक्ष्मी नारायणासारखी असते, म्हणजे त्यांचं इतकं छान पटतं की पाहत राहा. किंवा कोणत्या दोन राशी अशा आहेत ज्यांचं लग्न झालं तर घरात महाभारत सुरू होतं, म्हणजेच काय त्यांचं अजिबात पटत नाही. हे आपण ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातनं जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, एखाद्या व्यक्तीला जाणून घेण्यासाठी बऱ्याच गोष्टी असतात, जसं की त्याचं आवडतं भोजन, आवडता रंग, गाणं, बरंच काही. आणि आपल्या आवडीच्या जोडीदाराची निवड करणं हे तर फारच अवघड काम आहे. पण ज्योतिषशास्त्रामध्ये राशींच्या अशा काही जोड्या सांगण्यात आल्या आहेत ज्यांची लग्न झाली आणि इतर कुठलीही अडचण नसेल तर अशी लग्न दीर्घकाळ टिकू शकतात किंवा ते एकमेकांचे उत्तम जीवनसाथी होऊ शकतात. आणि मग त्यातलीच पहिली जोडी आहे तूळ आणि सिंह राशीची. तूळ आणि सिंह राशीच्या लोकांचा स्वभाव बराचसा सारखा असतो. हे दोघंही सामाजिक असतात आणि लोकांना भेटणं, हसणं, बोलणं या दोघांचाही छंद असतो. त्यांना स्वतःला व्यक्त करायला आवडतं. त्यामुळेच या राशींचे लग्न झाले तर असे लग्न दीर्घकाळ टिकू शकते. दुसरी जोडी आहे मेष आणि कुंभ राशीची. मंडळी, या दोन्ही राशींचे लोक एकमेकांचे जीवनसाथी झाले तर ते उत्तम निर्णय घेऊ शकतात. हे दोघंही प्रेम आणि रोमांचाने भरलेले असतात आणि अशा गोष्टी पसंत करतात. तसंच ही दोघंही सृजनात्मक असतात, स्वच्छंदता पसंत करतात आणि दोघंही आपल्या जोडीदाराला योग्य स्पेस देणं पसंत करतात. मंडळी, यानंतरची योग्य जोडी असणार आहे मेष आणि कर्क राशीची. मेष राशीचे लोक नेहमी बहादूर आणि निडर असतात आणि कर्क राशीचे लोक ऊर्जावान असतात. हे जोडीदाराला देखील ऊर्जावान ठेवतात. त्यामुळे या दोघांची जोडी उत्तम जोडी मानली जाते. मंडळी, यानंतरची जोडी आहे ती अशी आहे की राशीचक्रातली एक पहिली रास आणि राशीचक्रातली एक शेवटची रास, अर्थातच मेष आणि मीन राशीची जोडी. मेष आणि मीन राशीच्या लोकांचे देखील आपापसात प्रेमळ संबंध बनतात. एकमेकांसोबत हे दोघेही कर्तव्यनिष्ठ आणि एकनिष्ठ असतात. मेष रास अग्नितत्वाची रास असल्यामुळे अर्थातच स्वभावाने थोडी तापट असते, परंतु त्यांचं लग्न जलतत्वाच्या मीन राशीच्या शांत स्वभावाच्या व्यक्तीशी झाल्यास असं लग्न दीर्घकाळ टिकू शकतं. आपल्याकडे म्हणतातच ना, संसारात एकाने आग झालं तर दुसऱ्याला पाणी व्हावंच लागतं. हाच प्रकार मेष आणि मीन यांच्यामध्ये आपोआप घडून येतो. मंडळी, यानंतरची जोडी आहे वृषभ आणि कर्क. हे दोघंही एकमेकांना समान आदर देतात, एकमेकांची प्रशंसा देखील करतात. वृषभ आणि कर्क यांच्यात उत्तम ताळमेळ असतो. कर्क राशीचे लोक हे खऱ्या मनाचे असतात, तर वृषभ राशीचे लोक हे दुसऱ्यांना मदत करण्यास नेहमी तत्पर असतात. दोघंही घर परिवाराचं महत्त्व जाणून असतात आणि मग उत्तम जोडीदारासाठी अजून काय हवं असतं?
मंडळी, वृषभ राशीचं आणखीन एका राशीसोबत चांगलं पटतं आणि ते म्हणजे मकर रास. हे दोघंही एकमेकांसोबत प्रेम आणि समजूतदारीने वागतात. वृषभ रास असणारे नेहमी मकर राशीच्या लोकांचं काम आणि प्रसन्नचित्त व्यवहाराची प्रशंसा करतात, तर मकर राशीचे लोक वृषभ राशीच्या उदारता आणि समजदारीला पसंत करतात. मंडळी, त्यानंतर मेष आणि धनु. धनु राशीचे लोक नेहमीच आपल्या मनाचंच ऐकतात. कुठल्याही प्रकारचे नखरे आणि नाटक यापासून ते दूर राहतात. हास्य विनोद करणे यांना पसंत असते. तसंच मेष राशीचे लोकही सामाजिकदृष्ट्या सक्रिय असतात आणि वास्तवात जगणं त्यांना जास्त आवडतं. मंडळी, यानंतरची जोडी आहे दोन्हीही जलतत्वाच्या राशींची. कर्क आणि मीन या दोन्हीही जलतत्वाच्या राशी आहेत, जे त्यांच्या आत्मिक आणि आध्यात्मिक संबंधांना दर्शवतं. या दोन्ही राशींचे लोक फार भावूक असतात आणि एकमेकांना दुःख होणार नाही याची नेहमी काळजी घेतात. आता बघूया स्पष्ट बोलणाऱ्या सिंह राशीचं कुणाशी पटतं, तर धनु राशीच्या लोकांशी यांचं चांगलं पटतं. सिंह राशीचे लोक थोडे स्वभावाने जिद्दी असतात, पण धनु राशीच्या लोकांना यांचा आत्मविश्वास फार आवडतो. त्यामुळेच हे दोघं प्रत्येक समस्येचं समाधान काढण्यात यशस्वी होतात. यानंतरची जोडी आहे कन्या आणि मकर राशीची. कन्या राशीचे लोक काळजी करणारे असतात, ज्याने त्यांचा स्वभाव अंतर्मुख होऊन जातो. पण कन्या राशीची लोक जेव्हा बोलतात ती तेव्हा खूप मनमोकळी बोलतात आणि त्यांचा हाच स्वभाव मकर राशीच्या लोकांना आकर्षित करतो. यानंतरची जोडी आहे सिंह आणि मिथुन राशीची. सिंह राशीचे लोक मानसिकदृष्ट्या सशक्त जोडीदाराची इच्छा ठेवतात. तसंच मिथुन राशीचे लोक दुसऱ्यांना प्रेमाची जाणीव करून देण्याला प्राथमिकता देतात. मंडळी, कुंभ आणि मिथुन या राशीच्या जोडीकडे आता आपण वळूया. या दोन्हीही वायुतत्व असणाऱ्या रास आहेत. या राशीचे लोक जीवनातील प्रत्येक चढउतारात एकमेकांची साथ देतात. मिथुन राशीवाले चांगल्या कल्पनांची प्रशंसा करतात आणि कुंभ राशीचे जातक कलात्मक असतात. ही बाब दोघांमध्ये ताळमेळ घालण्यात मदत करते. मंडळी, मिथुन राशीच्या व्यक्तींचं आणखीन एका राशीशी पटतं आणि ते म्हणजे तूळ राशीशी. या दोन्ही रास एकमेकांवर पूर्ण अधिकार दाखवणाऱ्या असतात. हीच गोष्ट दोघांमध्ये प्रेम वाढवण्यास मदत करते. या दोघांमधील नातं नेहमीच नवीन वाटतं. दोघंही प्रत्येक समस्येवर शांततेने तोडगा काढतात. मंडळी, यानंतर वृषभ आणि वृश्चिक. वृश्चिक आणि वृषभ राशीचे लोक बऱ्याच बाबतीत एकसारखे असतात. दोघंही जोशिले आणि आवेशपूर्ण असतात. आपापसातील संबंधांमध्ये दोघंही समान व्यवहार करू शकतात. वृश्चिक राशीच्या लोकांचे सर्वात उत्तम जोडीदार म्हणून वृषभ राशीचे लोकच असतात. मंडळी, यानंतरची शेवटची जोडी आहे वृश्चिक आणि कर्क. वृश्चिक आणि कर्क दोघंही जलतत्वाची रास आहेत, म्हणून या दोन्ही राशींचे लोक एकमेकांना सहयोगात्मक पद्धतीने वागतात. या दोन्ही राशींचे लोक संवेदनशील असतात.
आणि एकमेकांना समजून घेण्याचा चांगला प्रयत्न करतात. मंडळी, या होत्या ज्योतिषशास्त्रानुसार राशींच्या काही जोड्या ज्यांची लग्न झाली तर दीर्घकाळ टिकू शकतात. पण अर्थातच मी सुरुवातीला म्हटलं तसं लग्न यशस्वी होण्यासाठी कुठलीही एक गोष्ट कारणीभूत असू शकत नाही, तर त्यासाठी दोघांमध्ये सामंजस्य, आपुलकी आणि प्रेम असणं देखील गरजेचं आहे. त्याचबरोबर एकमेकांच्या कुटुंबांमध्ये सुद्धा एकमेकांबद्दल आदर असायला हवा. आणि हे सगळं जुळून आलं तर मग अर्थातच सगळेच तुम्हाला म्हणतात तुम्ही एकमेकांसाठीच बनले आहात. आपल्या व्हिडिओचा पहिला भाग झाला की कोणत्या दोन राशींचं पटतं हे तुम्हाला आता कळलं, पण कोणत्या दोन राशींनी लग्न करू नये असं ज्योतिषशास्त्र सांगतं ते आता जाणून घेऊ. मंडळी, लग्न जमवण्यासाठी आपल्याकडे वधूवरांच्या पत्रिकांचे गुणमिलन केले जाते आणि हे करत असताना जर दोन पत्रिकांमध्ये मृत्यू षडाष्टक योग आला तर लग्न न करण्यास सांगितले जाते. मग हा मृत्यू षडाष्टक योग म्हणजे काय, तो कोणत्या दोन राशींमध्ये येतो, तो आल्यास त्यामध्ये काय नुकसान होतं, काय करावं, हेच सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, मानवी स्वभाव, मन यावर सखोल असं संशोधन आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षापूर्वी करून ठेवलेलं आहे. जातक पारिजात या प्राचीन ग्रंथात त्याचा विशेष उल्लेखही आढळून येतो. जातकाच्या पत्रिकेवरून स्वभाव ओळखण्याची सुविधा ज्योतिषशास्त्रात करण्यात आली आहे. त्यासाठी पत्रिकेत एक षडाष्टक योग सांगितलेला आहे. तो वधू किंवा वराच्या पत्रिकेत असल्यास विवाह न करण्याचा सल्ला दिला जातो. त्यातही षडाष्टक योगाचे दोन प्रकार करण्यात आलेले आहेत. एक म्हणजे प्रीती षडाष्टक योग आणि दुसरा म्हणजे मृत्यू षडाष्टक योग. जर पत्रिकेत प्रीती षडाष्टक योग असेल पण इतर बाबी चांगल्या पद्धतीने जुळत असतील तर विवाहास काही हरकत नसते. पण मृत्यू षडाष्टक योग असल्यास विवाह करण्यास नकार दिला जातो. मंडळी, इथे लक्षात घ्यायचं आहे की मृत्यू षडाष्टक योग म्हणजे माणसाच्या भावनांचा मृत्यू, माणसाचा मृत्यू नाही. मंडळी, ज्योतिषशास्त्रात राशींच्या सहा जोड्या सांगितल्या आहेत ज्यांच्यामध्ये मृत्यू षडाष्टक योग असतो आणि तो आला तर लग्न करू नये असे सांगितले जाते. याला कारण ज्योतिषशास्त्राने त्या राशींचा स्वभाव सांगितलेला आहे. मग चला वळूया पहिल्या जोडीकडे आणि ती म्हणजे मेष आणि कन्या राशीची जोडी. मेष राशीची व्यक्ती म्हणजेच धडाकेबाज स्वभाव असणारी, प्रत्येक वेळी आधी कार्य करणार आणि मग त्यावर विचार करणार हा त्यांचा मूळ स्वभाव असतो. याच्या नेमकं उलट कन्या राशीच्या जातकांचा स्वभाव असतो. नेहमी टापटिपीतपणा राखणार, कोणतीही गोष्ट करण्याआधी त्यावर खूप विचार करणार आणि मगच कृती करणार हा त्यांचा मूळ स्वभाव. त्यामुळे त्यांना कुठलीही गोष्ट करण्यासाठी खूप वेळ लागतो. या उलट मेष राशीच्या जातकांना उशिरा घेतलेले निर्णय चालत नाहीत. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार या दोन्ही राशींनी आपापसात विवाह करू नये असे सांगितले आहे. मंडळी, विवाह वर्ज्य असणारी राशींची दुसरी जोडी म्हणजे वृषभ आणि धनु.
वृषभ म्हणजे हौसमौज करणे, आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचा मनमुराद आनंद घेणे हा वृषभ राशीच्या जातकांचा मूळ स्वभाव असतो. कला, संगीत, काव्य, नाट्य या प्रत्येक गोष्टीत रममाण होणारे हे लोक असतात. धनु म्हणजे आपल्या ध्येयावर लक्ष ठेवणाऱ्या लोकांची रास होय. एकदा का एखादे काम ठरवले की धनु राशीच्या जातकांना कोणताही आनंद किंवा मौज मजा नको असते. त्यांचं संपूर्ण लक्ष फक्त कामावरच असतं. ते लक्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांचं कशातही मन लागत नाही. त्यामुळे अशा दोन परस्पर विरोधी जातकांचा विवाह घडून आल्यास त्यांचे मनोमिलन होऊ शकत नाही आणि म्हणून वृषभ आणि धनु या राशीमध्ये मृत्यू षडाष्टक योग आहे असे सांगण्यात येते. मंडळी, तिसरी जोडी आहे मिथुन आणि वृश्चिक. मिथुन राशीचा जातक म्हणजे बोलघेवडा. प्रत्येक गोष्ट मनमोकळेपणाने बोलणे हा त्यांचा मूळ स्वभाव असतो. स्त्री असो किंवा पुरुष, मिथुन राशीच्या जातकांचे वैशिष्ट्य म्हणजे बोलणे होय. याच्या उलट स्वभाव असणारी राशी म्हणजे वृश्चिक राशी. या राशीच्या व्यक्ती एक एक शब्द तोलून मापून बोलतात. कधी कधी तर वाटतं आपण शब्द मागतोय की पैसे मागतोय, कारण पैसे मागताना किंवा देताना व्यक्ती जेवढा विचार करते तेवढाच विचार वृश्चिक राशीची लोक शब्द देताना करतात. याच राशीच्या जातकांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे लोक प्रत्येक गोष्ट पोटात ठेवतात. त्यामुळे वृश्चिक राशीच्या जातकाकडून एखादी गोष्ट काढणं हे अत्यंत कठीण काम. याच्या उलट नेमकं मिथुन राशीचं असतं, कारण यांच्या पोटात कुठलीच गोष्ट जास्त वेळ टिकून राहू शकत नाही. हा स्वभावातील प्रचंड मोठा विरोधाभास असल्यामुळेच ज्योतिषशास्त्रामध्ये मिथुन आणि वृश्चिक यांचे विवाह वर्ज्य सांगण्यात आले आहेत. मंडळी, मृत्यू षडाष्टक योग असणारी आणखीन एक जोडी म्हणजे कर्क आणि कुंभ. कर्क ही अत्यंत संवेदनशील आणि भावनांचा अतिरेक असणारी रास आहे. भावनांवर जगणारी रास आहे असंही म्हणायला हरकत नाही. या राशीचे जातक मेंदूपेक्षा जास्त हृदयाने विचार करतात. यांच्या नेमकं उलट असतात कुंभ राशीचे जातक. कुंभ ही बुद्धिमान लोकांची रास म्हणून ओळखली जाते. बुद्धिमान असल्यामुळे साहजिकच या राशीचे जातक हे हृदयापेक्षा बुद्धीने जास्त विचार करतात. प्रत्येक गोष्ट ते बुद्धीच्या कसोटीवर तोलून मापून घेतात आणि नंतरच निर्णय घेतात. या विरोधाभासामुळे कर्क आणि कुंभ राशीचा आपापसात जमत नाही. म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये कर्क आणि कुंभ राशींचा विवाह वर्ज्य सांगण्यात आलेला आहे. मंडळी, यानंतरची पाचवी जोडी आहे सिंह आणि मकर राशीची. सिंह म्हणजे राजा लोकांची रास. कुठल्याही गोष्टीत पुढाकार घेणं, नेतृत्व करणं हा त्यांचा मूळ स्वभाव असतो. पण या उलट मकर राशीच्या लोकांचं असतं. मकर ही श्रमिक लोकांची रास मानली जाते. या राशीचे जातक अत्यंत कठोर परिश्रम करणारे असतात. तसंच सिंह राशीचा स्वामी रवी हा ग्रह आहे, तर मकर राशीचा स्वामी शनी महाराज आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार दोघांचंही आपापसात जमत नाही. म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये सिंह आणि मकर राशीमध्ये मृत्यू षडाष्टक योग सांगण्यात आलेला आहे.
मंडळी, आता वळूया शेवटच्या जोडीकडे आणि ती म्हणजे सहावी जोडी, तूळ आणि मीन राशीची. तूळ ही बुद्धिमान, बुद्धीच्या जोरावर प्रत्येक गोष्ट तोलून मापून करणाऱ्या लोकांची रास आहे. या राशीचे जातक सर्वांना सोबत घेऊन चालतात. हे लोक नाविन्याचे भोक्ते असतात. शिवाय तूळ ही थोडी प्रगल्भ लोकांची रास आहे. याच्या उलट मीन रास, मीन राशीच्या जातकांचा स्वभाव असतो अत्यंत हळवा. मंडळी, मीन ही द्विस्वभावी रास आहे, त्यामुळे या राशीच्या जातकांना कोणताही निर्णय पटकन घेता येत नाही. थोडासा बालिशपणा देखील या राशीच्या जातकांमध्ये असतो. मीन राशीचे लोक अतिधार्मिकही असतात. मग मंडळी, आता तुम्हीच सांगा, एक अतिप्रगल्भ आणि एक अतिबालिश, मग यांचं कसं जमेल? थोडक्यात काय तर तूळ आणि मीन यांचे स्वभाव हे परस्पर विरोधी आहेत. म्हणूनच ज्योतिषशास्त्राने तूळ आणि मीन या दोन राशींचा विवाह वर्ज्य सांगितला आहे. मंडळी, या होत्या त्या सहा जोड्या ज्यांच्यामध्ये ज्योतिषशास्त्रानुसार मृत्यू षडाष्टक योग सांगण्यात आलेला आहे आणि म्हणून या जोड्यांनी लग्न करू नये असेही सांगितले जाते. पण मंडळी, इथे लक्षात घेण्यासारखी अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही आहे की मृत्यू षडाष्टक योग म्हणजे कुणाचा तरी मृत्यू होतो असा याचा अर्थ अजिबात नाही, तर वैवाहिक जीवनाचा नाश होतो असा आहे. आणि याचं कारण देखील या राशींचे स्वभाव भिन्न असल्याने त्यांचं एकमेकांशी पटत नाही असं आहे. थोडक्यात काय तर मृत्यू षडाष्टक योग म्हणजे कुठल्या तरी माणसाचा मृत्यू नाही, तर माणसाच्या भावनांचा मृत्यू असा इथे अर्थ घेतला जातो. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.